अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस ते पंचवीस या पुरवण्या मागणीवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या प्रवाहाला गती देण्यास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या धोरणांनी आणि पंत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या पाठिंब्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारने राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत. मात्र महाराष्ट्रातील काही भाग अजूनही विकासाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सोयगाव तालुका. कन्नड तालुक्याच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मी मांडू इच्छिते. सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक त्रेचाळीस. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील खालील रस्त्याच्या कामासाठी तातडीने निधी मंजूर करून द्या करण मंजूर करणे आवश्यक आहे. अमळनेर ते नागद, कन्नड ते देवगाव रस्ता हा रस्ता माझ्या मतदारसंघातील अनेक ग्रामीण भागांना जोडला जातो. या रस्त्याची दुरुस्ती आणि विस्तार करणे या ठिकाणी गरजेचे आहे. त्याचप्रमाणे अंधानेर कोळवाडी जेहूर रस्ता हा रस्ता अनेक शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या उत्पादनाची वाहतूक करण्यासाठी महत्त्वाचा आहे. या रस्त्याची सध्याची स्थिती अत्यंत खालावलेली आहे. त्याचप्रमाणे खामगाव, कानडगाव, विटा, जवळी, जळगाव घाट, जैतापूर, हातनूर, निमडोंगरी व चिकलठाणा हा रस्ताही अतिशय हा रस्ता अनेक ग्रामीण भागांना जोडला गेलेला आहे आणि त्याची दुरुस्ती करणे या ठिकाणी गरजेचे आहे. त्याचप्रमाणे वेरूळ, देवगाव, चापानेर, मुंडवाडी, उपळा हा रस्ता अनेक ग्रामीण भागांना जोडला जातो आणि त्याचप्रमाणे हाही रस्ता अतिशय गरजेचा आहे. त्यानंतर आंबा, कोलवाडी, वडनेर, कळंकी, देवळाना, देभेगाव ला जोडणारा हाही रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे शिवराई, बनशेंद्रा, काजरगाव, धोंडगाव, गराज, मानूर, ओराळा, जेहूर रस्ता हा रस्ता अनेक ग्रामीण भागांना जोडला गेलेला आहे. त्याच्यामुळे हाही रस्ता माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभाग. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील खालील कामांसाठी निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. किशोर तालुका कन्नड येथील ग्रामीण रुग्णालय एकोणावीसशे बहात्तर मध्ये बांधलेलं आहे आणि ते अतिशय अतिशय जीर्ण अवस्थेत आहे. नवीन इमारत बांधण्यासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा.
Kannad उपजिल्हा रुग्णालय येथे सिटी स्कॅन सुरू करणे आणि पन्नास बेडची क्षमता शंभर बेडपर्यंत वाढवणे या ठिकाणी गरजेचे आहे.
बिल पण इथं इथं लागेल बरं का.
अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटर सुद्धा नाही आहे व कन्नड उपजिल्हा रुग्णालयात अद्ययावत ऑपरेशन थिएटर सुरू करणे आवश्यक आहे.
जर बिल घ्यायचं असेल तर पहिले लागेल इथं वाचायला. हा विचारून.
त्यानंतर आरोग्य उपकेंद्रासाठी डॉक्टरचा स्टाफ त्या ठिकाणी कमी आहे, त्यामुळे तोही त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्यावे.
हां, मग नका.
यानंतर महिला व बालकल्याण विभाग बाब क्रमांक अठरा.
काय वाचायचं?
अध्यक्ष महोदय, महिला व बालकल्याण विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघात अठराशे रिक्त जागा भरण्याचा निर्णय सरकारने घेतला, त्याबद्दल मी सरकारचे सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करते. परंतु काही ठिकाणी अंगणवाडीच्या इमारतीला निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर अंगणवाडीचा जो पौष्टिक आहार आहे तो अंगणवाडीच्या मुलांच्या व त्यांच्या मातेच्या पौष्टिक आहारावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. यासाठी शासनाची निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील या सर्व समस्यांच्या निराकरणासाठी मी पूरक निधीची मागणी करते. माझ्या मतदारसंघातील लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ही निधी अत्यंत आवश्यक आहे. मी सरकारकडून या मागण्यावर विचार करण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी विनंती करते. धन्यवाद.